नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. खटाव गावामध्ये नेमकं चाललंय काय? शासनाचे लाखो रुपये वाया. सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प या निकृष्ट दर्जाच्या झालेल्या कामाची होणार चौकशी. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली यांना निवेदन. खटाव, तालुका मिरज येथील स्वच्छ भारत मिशन टप्पा क्रमांक 2 अंतर्गत सन 2023 साली मौजे खटाव, तालुका मिरज येथे सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प करणे या कामासाठी सुमारे रक्कम 41,40,070 इतकी रक्कम कार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद सांगली यांच्याकडून तांत्रिक मंजुरी मिळाली होती. त्या अनुषंगाने सदर कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन दिनांक 2/2/2023 रोजी चेअरमन, विजय मजूर सहकारी सोसायटी लिमिटेड, सांगली, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांच्या नावे कार्यारंभ आदेश देण्यात आला होता. त्या अनुषंगाने मक्तेदार यांनी प्रत्यक्ष कामास सुरुवात केली. मक्तेदाराकडून अंदाजपत्रकाप्रमाणे काम करणे अपेक्षित असताना त्याप्रमाणे काम केले नसल्याचे दिसून येते व जे काम करण्यात आले आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. तरी सदर कामाची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, असे पत्रात म्हटले आहे.